Please like, share and subscribe. And don't forget to press the bell icon for new notifications and videos.
आता ह्या विमानांचे जसे उल्लेख आहेत तसे आणखीन एक महत्त्वाचा उल्लेख वेदामध्ये आहे आणि जो कुठल्याही भारतीय किंवा परकीय तज्ज्ञाच्या लक्षात आलेला नाही, आणि तो म्हणजे राशी. मगाशी मी ग्रह आणि तारे यांची माहिती तुम्हाला सांगितली वेदातली, राशी सांगितल्या नाहीत. लोकांची अगदी लोकमान्य टिळक किंवा श्री दीक्षित, टिळकांच्या वेळी जे ज्योतिर्गणिती होते दीक्षित, त्यांनासुद्धा अशी कल्पना त्यांची होती की ऋग्वेदाला राशी माहीत नाहीत, राशी या ग्रीकांनी आम्हाला शिकवल्या असं सगळे पंडित एकमुखाने एकमताने सांगतात. माझ्या अभ्यासातून असं लक्षात आलं आहे की ऋग्वेदात राशी निश्चितपणे आहेत. 12 राशींचा स्पष्ट निर्देश ऋग्वेदाने केलेला आहे. हा संवत्सर 12 विभागांचा आकाशात दिसतो असं म्हटलेलं आहे. त्यात आकृती दिसतात असंही म्हटलेलं आहे. 12 आकृती आकाशात स्पष्ट दिसतात असं त्यांनी म्हटलं आहे. आता आकाशात आकृती कसल्या दिसतात? ढगांच्या दिसतात, पण ते नेहमी दिसत नाहीत, कधी दिसतील कधी नाही. इथं नेहमी दिसणारं वर्णन केलं आहे, संवत्सराचं वर्णन केलं आहे. मी आकाशात दिसणाऱ्या दुसऱ्या कुठल्याही आकृती नाहीत, ताऱ्यांच्या बनलेल्या आकृती हेच खरं. आणि त्या 12 नेमक्या आहेत. आजच्या राशी 12च आहेत. या 12 राशी यांचाच उल्लेख ऋग्वेदाने केलेला आहे, हे याच्यावरून आपल्या निदर्शनाला येईल. आता ह्या ज्या 12 राशी, याला राशी हा शब्द ऋग्वेदात वापरलेला आहे. राशी याचा अर्थ ढीग, धनराशी असं आपण म्हणतो, म्हणजे धनाचा ढीग, फुलांचा ढीग. तसंच म्हणजे इथे खरोखर अनेक तारे एकत्र आलेले असतात म्हणून ते ढीग असल्यासारखे दिसतात, त्याला त्यांनी राशी हा शब्द वापरला. 12 हा उल्लेख स्पष्टपणे आहे आणि म्हणून मी ठामपणे म्हणतो की ऋग्वेदात 12 राशींचा उल्लेख निश्चितपणे आहे आणि त्याच्या आधारानेच 12 मास निर्माण केले. प्रत्येक राशीत ज्यावेळी तो चंद्र किंवा सूर्य असेल त्या त्यावेळी तो महिना मानायचा, अशी पद्धत त्यांनी चालू केली. आता हे जे वर्णन केले हे सूर्यावरून केलेलं आहे, कारण सूर्य त्या राशीत राहतो त्या त्यावेळी तो तो महिना असतो असं वर्णन ऋग्वेदामध्ये आपल्याला सापडतं. म्हणून हे सौरमासांचं वर्णन आहे. सौरमास आणि चांद्रमास यांची सांगड घालण्याचं कामसुद्धा पूर्वजांनी आपल्या ऋषींनी केलेलं आहे. तत्पूर्वी या राशींचं जास्त सांगतो की या राशी 12 हे जसं आहे तशी त्यांची नावंसुद्धा ऋग्वेदात सापडतात. मेष, वृषभ, सिंह, कन्या ही नावं अशीच्या अशी ऋग्वेदात वापरलेली आहेत. आणि ती त्या राशीमध्ये सूर्य असताना काय विशिष्ट घटना घडतात, म्हणजे पावसाळा चालू होतो का पावसाळा संपतो, याची वर्णनं ऋग्वेदात केलेली आहेत. आणि त्यावरून त्याचा काळ आपल्याला निश्चितपणे ठरवता येतो. आणि म्हणून ठामपणे माझ्या अभ्यासाच्या जोरावर मी सांगतो की ऋग्वेदाला 12च्या 12 राशी माहीत होत्या. काही नावं वेगळी आहेत. उदाहरणार्थ वृश्चिक रास असं आपण ज्याला आज म्हणतो त्याला ऋग्वेदाने इभा हा शब्द वापरलेला आहे. इभा म्हणजे हत्ती. आता वृश्चिक रास जी दिसते ती 3 तारे अशा तिरपे असतात, त्याच्या मध्यापासून एक ताऱ्यांची रांग निघालेली असते, ती विंचवाच्या नांगीसारखी असते, म्हणून त्याला वृश्चिक असं आज म्हणतात. वेदामध्ये त्याला इभा म्हटले कारण ते हत्तीच्या सोंडेसारखं दिसतं. विंचवाची नांगी आणि हत्तीची सोंड आकार साधारण एकच असतो ना, म्हणून त्यांनी इभा म्हटलं आहे. याच्या मधला टप्पा म्हणजे वाल्मिकींनी ऐरावत असं म्हटलेलं आहे. ऐरावत आकाशात दिसत होता. हा ऐरावत म्हणजे आकाशातला हत्ती, इंद्राचा हत्ती असं म्हटलेलं आहे. आता या हत्तीबद्दल वेदामध्ये आणखीन एक प्रश्न विचारलेला आहे की हा हत्ती कुणी आकाशात नेऊन ठेवला, कोण त्याचा प्रतिपाळ करतो? इंद्र हाच त्याचा प्रतिपाळ करतो असे पुढे म्हटलं आहे. इंद्र म्हणजे एक अलौकिक देवता, म्हणजे या विश्वामागची चालक शक्ती असं मूळचं रूप इंद्राचं असं होतं. काही लोक इंद्र याचा अर्थ सूर्य असा सुद्धा करतो, पण इंद्र त्याचा प्रतिपाळ करतो म्हणजे केव्हा तरी त्याच्याजवळ इंद्र येतो म्हणजे सूर्य येतो. म्हणजे वृश्चिक राशीत म्हणजेच इभामध्ये म्हणजे ऐरावत या राशीत सूर्य केव्हा तरी असायचा, तो महिनाभर असायचा, हे सरळ त्याच्यावरून दिसतं. वृश्चिक हा शब्दसुद्धा वेदामध्ये आलेला आहे. आकाशातल्या त्या वृश्चिकाला विनंती केली की माझा हा वृश्चिकाचा दंश होऊन मला ज्या वेदना होत आहेत त्या कमी कर, त्या थांबव. मी आकाशातली वृश्चिक ही रास त्यावेळी त्या लोकांनी बघितली होती हे नक्की दिसतं. आणि तो वृश्चिक आणि हा वृश्चिक यांची सांगड घातलेली दिसते, हे सरळ सरळ आहे, पण हा विचार कोणी केला नाही. आणि म्हणून ठामपणे म्हणतो की ऋग्वेद काळी म्हणजे 23 सहस्र वर्षापूर्वी भारतामध्ये, हिंदुस्थानामध्ये राशी निश्चितपणे होता. आता आणखीन एक राशी म्हटलं की नक्षत्रांचं एकत्रीकरण करून रास निर्माण केली जाते. 2.25 नक्षत्र म्हणजे एक राशी. त्यातलं एक नक्षत्र मूळ नक्षत्र. मगाशी मी ज्येष्ठाबद्दल तुम्हाला सांगितलं, मूळबद्दल सांगायचं विसरलो. मूळ या नक्षत्राचं वेदातलं नाव मूलबर्ही असं आहे. मूल म्हणजे मूळ आपल्याला माहिती आहे, केंद्र, आणि बर्ही म्हणजे पिसारा. मोराच्या पिसाऱ्याला बर्ही असं म्हणतात. त्याचं कुठेतरी एक सुरुवात असते आणि तिथून तो पसरलेला असतो.
आणि हीच कल्पना नेमकी आहे. ह्या विश्वाचा पसारा जो आहे, म्हणजे आपल्या गॅलॅक्सीचा, म्हणजे आपल्या विश्वाचा पसारा, त्या पसाऱ्याचं मूळ हे मूळ नक्षत्रापाशी आहे, ही आपली कल्पना आहे, वेदातली कल्पना आहे, 23,000 वर्षापूर्वीची कल्पना आहे. आजच्या खगोलशास्त्रांनी हे निश्चितपणे शोधून काढलं आहे की आपल्या गॅलॅक्सीचा सेंटर म्हणजे मूळ हा या मूळ नक्षत्रापाशीच आहे. आज जे विज्ञानाने शोधलं अगदी 1950 नंतर किंवा 20व्या शतकामध्ये, हे वेदकाळी लिहून ठेवलेलं आढळतं, एका नावात साठवून ठेवलेलं आढळतं. आणखीन काय पाहिजे? किती ज्ञान प्रगत झालेलं होतं, प्रचंड ज्ञान आपल्याकडे साठवलेलं होतं, हे याच्यावरून आपल्याला निश्चितपणे दिसून येतं. आता.
Please like, share and subscribe, and don't forget to press the bell icon for new notifications and videos.